दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान, हिंगोली येथे सकाळी ठीक आठ वाजता अंडर फोर्टीनचे लेदर बॉल क्रिकेट सामने खेळवण्यात आले. पहिला सामना हिंगोली अ विरुद्ध हिंगोली ब हा सामना खेळवण्यात आला. अ टीमचे कॅप्टन सय्यद समी, खेळाडू अर्श दिपके, सय्यद अलियार, शोन आगदिगे, आर्यन थोरात, सायलिंग सोळंके, वेदांत बुघे, शिवम सोळंके, संस्कार गिरी, गायत्री मुंदडा, ओंकार पडोळे. बी टीममध्ये साक्षांकित चव्हाण कॅप्टन, खेळाडू गणेश मोरे, श्रेयस जाधव, अन्वय जोशी, भूमी वानखेडे, लक्ष चोबे, भाविक रणखांब, दीक्षा लोणकर, जान्हवी रहाटे हे खेळाडू अंडर फोर्टीनमध्ये सहभागी झाले होते. यावेळी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, सचिव तहसीलदार श्रीकांत भुजबळ, आमदार तानाजी मुटकुळे, महंत कौशल्यदास महाराज, स्वातंत्र्य सैनिक माणिकराव टाकळगव्हाणकर, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, प्राध्यापक विलास आगाव, बी डी ओ विष्णू भोजे, ॲडव्होकेट सुनील भुक्तार, संयोजक रणजी क्रिकेट प्लेयर सन्नी पंडित, नोमान पठाण, coach Ibrahim Kaliwale, coach Syed Sajid, umpire Aniket Ghuge, umpire Dnyaneshwar Wakode, Juned Shaikh, A P I Anand Bansode, R S I Abdul Akhil, Abdul Jabbar, Shyam Solanke, Shoaib यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, T V seven, Hingoli.
आपण खेळतो.